नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार अशा काही खास वस्तू आहेत ज्या आपण घरात ठेवल्या तर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा होते. अर्थातच पैशाची कमतरता आपल्या जीवनात कधीच भासत नाही. तर कोणत्या आहे मग त्या वस्तू, चला जाणून घेऊया. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, श्रीमंत करणाऱ्या या 6 वस्तू आहेत. वास्तुशास्त्रानुसार किंवा वास्तुतज्ञानुसार या वस्तू, या मूर्ती घरात ठेवण्याचा सल्ला आपल्याला दिला जातो. या वस्तू किंवा या मूर्ती घरात ठेवल्याने नोकरी, व्यवसाय किंवा प्रगती होते. घरात पैशाची कमतरता कधी भासत नाही. सतत घरात श्रीमंती राहते, अर्थातच बरकत राहते. पैसा येतो, थांबतो आणि टिकतो सुद्धा. मित्रांनो, घरात तुम्हाला निश्चितपणे या संपूर्ण 6 वस्तू ठेवता येणं शक्य नाही. तर यापैकी 1-2 वस्तू जरी तुम्ही ठेवल्या तरी लाभ तुम्हाला नक्की होणार आहे. मित्रांनो, आता यातली पहिली वस्तू कोणती आहे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिली वस्तू आहे ती म्हणजे पिरॅमिड. हो मित्रांनो, पिरॅमिड, तेही स्फटिक म्हणजेच क्रिस्टलचं पिरॅमिड. हे घरात तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकतात किंवा देवघरावर ठेवू शकतात किंवा देवघरात ठेवू शकतात. याने घरात सकारात्मकता येते, सकारात्मक ऊर्जा येते आणि घरात आजारपण किंवा निगेटिव्हिटी घराच्या बाहेर राहते. म्हणून प्रत्येक घरामध्ये पिरॅमिड असायलाच पाहिजे आणि तुम्ही सुद्धा ते ठेवायचं आहे. दुसरी जी वस्तू आहे ती आहे कामधेनू म्हणजेच गाय आणि वासराची मूर्ती. ही तुम्ही हॉलमध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवू शकता. याने आपल्या घरात अन्नधान्याची कधीच कमी राहत नाही. कामधेनू ज्या घरात असते, ज्या घरात तिचे पूजन होते, त्या घरात कधीच कोणत्याही वस्तूची कमी राहत नाही. मग ते अन्न असेल, धान्य असेल किंवा पैसा असेल. म्हणून श्रीमंती येण्यासाठी कामधेनूची वस्तूसुद्धा म्हणजेच मूर्तीसुद्धा आपल्या घरात असायला पाहिजे. मित्रांनो, तिसरी वस्तू आहे ती म्हणजे कासव. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की श्रीमंत लोकांच्या घरात कासवाची मूर्ती असते. ही कासवाची मूर्ती कमाल करते. हे कासव तांब्याचे, पितळाचे, चांदीचे कोणतेही असू शकते, फक्त प्लास्टिकचे नसायला पाहिजे. श्रीहरी विष्णूला अत्यंत प्रिय हे कासव आहे, कारण जेव्हा श्रीहरी विष्णूचा दुसरा अवतार कूर्म अवतार होता तेव्हा हा अवतार कासवाचा होता आणि तो कासवाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. म्हणून कासवाची प्रतिकृती घरात ठेवणे शुभ आहे.
आणि जिथे कासवाची प्रतिकृती, कासवाची मूर्ती असेल तिथे माता लक्ष्मीचा निवास असतो असं मान्यता आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही सुद्धा धातूपासून बनवलेले कासव घरात नक्की ठेवा. वास्तुशास्त्रानुसार कासवाची मूर्ती घरात ठेवल्याने व्यवसायात वृद्धी होते. मित्रांनो, त्यानंतरची जी वस्तू आहे, जी मूर्ती आहे, ती आहे 2 हत्तीची मूर्ती. हो मित्रांनो, यांना गजमूर्ती सुद्धा म्हणतात. ही हत्तीची जोडी असते जी घरात ठेवल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या परिवारावर होतो आणि आपल्या घरात भरभराट होते. हत्ती प्रगती दाखवतो आणि म्हणून घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरात सकारात्मकता येते, उत्पन्नात वाढ होते, संपत्ती समृद्धीत महान वाढ होते. म्हणून आपण हत्तीची जोड मूर्ती, गजमुखाची मूर्ती आपल्या हॉलमध्ये, दुकानात किंवा देवघरात नक्की ठेवावी. पूर्व दिशेला ठेवली तर लाभ नक्की होतो. त्यानंतरची मूर्ती आहे मित्रांनो श्री गणेश गणपतीची मूर्ती. मित्रांनो, गणपती विघ्नहर्ता गणपती, विघ्न दूर करणारा गणपती, सुख देणारा गणपती. म्हणून गणपतीची मूर्ती श्रीमंतांच्या घरामध्ये हॉलमध्येच ठेवलेली असते. मोठ्या स्वरूपाची ही मूर्ती असते. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही लिव्हिंग रूममध्ये, हॉलमध्ये, तुमच्याकडे जर शोकेस असेल, TV unit असेल त्याच्यावर ठेवू शकतात. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना ती मूर्ती दिसेल. आणि नाही शक्य असेल तर देवघरात तर असायलाच पाहिजे ही मूर्ती. ही मूर्ती ठेवल्याने दुःख हरले जातात आणि सुख आपल्या घरात येते, समृद्धी आपल्या घरात येते आणि निर्विघ्न प्रत्येक कार्य आपले पार पडत असते. यानंतरची मूर्ती आहे लक्ष्मी मातेची मूर्ती. श्रीमंत लोकांच्या घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती असते, मात्र ती दर्शनीय भागात न ठेवता कपाट, तिजोरी किंवा देवघरात ठेवावी. कारण लक्ष्मीची मूर्ती ही कोणाला दिसायला नाही पाहिजे, म्हणून ती फक्त देवघरात, कपाटात किंवा तिजोरीत ठेवायची असते आणि तिची दररोज पूजा करायची असते. रोजच्या पूजेने लक्ष्मी माता प्रसन्न होते. ही धातूची मूर्ती असली पाहिजे, चांदी, पितळ, सोन्याची, तांब्याची, आणि तिचे रोज पूजन तुम्ही घरात नक्की करा. तर मित्रांनो, यापैकी एक जरी मूर्ती किंवा वस्तू तुम्हाला ठेवणं शक्य असेल तर नक्की ठेवावं, कारण याने आपल्या घरात सुख समृद्धी येते, पैसा येतो, श्रीमंती येते, बरकत राहते. तर नक्की ठेवा मित्रांनो. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.